त्यांनी ठरवले तर तर ते राष्ट्रीय विमानतळाला काही दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय विमानतळ करू शकतात. एखाद्या जागेला तात्पुरते स्मशान आणि एखाद्या जागेला तात्पुरता तुरुंग म्हणून घोषित करू शकतात. तुम्हाला वाटत असेल आपण गरीब आहोत, पण तुम्ही गरीब आहात की नाही हे ठरविण्याचा अधिकार त्यांना आहे. घाम गाळून त्या घामाचे दाम म्हणून जी नोट आपण प्राणपणाने आपल्या खिशात जपतो त्याला ते कागदाचा तुकडा म्हणून घोषित करू शकतात. देशद्रोही कोण हे ते ठरवू शकतात. रेषेच्या आत म्हणजे बरोबर आणि रेषेच्या बाहेर म्हणजे चूक, असं जर असेल तर रेषा कुठे काढायची हे ते ठरवू शकतात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. समता सैनिक दलाच्या वतीने आज इथे धरणे निदर्शनं आंदोलन करण्यासाठी आपण इथे आज सगळेजण एकत्रित आलो आहोत. त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे, ते असं, शिक्षणाचा जो आमचा अधिकार आहे तर तो शिक्षणाचा अधिकारच नेमका या भाजपा सरकारचा असा डाव आहे आणि त्या डावाला अनुसरूनच त्यांनी जे काही कायदे करणं सुरू केलं आहे आणि की जेणेकरून या देशातील बहुसंख्याक शोषित, पीडित, वंचित, पददलित, मागासलेले लोक हे शिक्षण घेऊ शकणार नाही. त्यातही इंग्रजी शिक्षणाचं आणि उच्च म्हणजे ज्याला स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन मानलं जातं, म्हटलं जातं, असं ते इंग्रजी शिक्षण, या क्वालिटी एज्युकेशन ज्याला दर्जेदार शिक्षण ज्याला आपण म्हणतो, नेमक्या त्या शिक्षणापासूनच एका मोठ्या वर्गाला, वर्ग समूहाला वंचित ठेवण्यासाठी जे षडयंत्र या देशामध्ये चालविले जात आहेत ही अत्यंत दुःखद बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तमाम अनुयायांना एक महत्वाचा जो संदेश दिला तो असा होता की इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेबांचं वाक्य इथून सुरुवात होते. बहुतांशी लोक ते इंग्रजी शब्द गहाण करतात आणि फक्त शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असा शब्द प्रयोग करतात. खरा शब्द प्रयोग काय आहे? इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारतामध्ये तो लेख लिहिला, त्याच्यामध्ये आपणास हे विधान तिथे बाबासाहेबांनी तो संदेश रूपाने आपल्या पुढे ते मांडलेला आहे. म्हणजे इंग्रजी शिक्षणाचं महत्व एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ताकदीने आपल्या समाजापुढे मांडलं, शंभर वर्षानंतर दोन हजार चोवीस ला नेमक्या दर्जेदार शिक्षणापासूनच यांना वंचित करणं, यांना पार यांचा बिमोड करणं की अगदी शंभर वर्षानंतरचे त्यांचे जे काही हे जे षडयंत्र जे आपण आज जे बघतो आहोत ते अत्यंत निंदनीय आणि तुच्छ आहेत. याचा करावा तितका निषेध कमीच. आपण सगळेजण यांचा जाहीर निषेध करतोय. मानवी जीवनाचा जर उद्धार करायचा असेल, जसं शरीर आणि मन या दोन बाबी आहेत. पोटा पाण्याची जशी भूक असते तसं मनाच्या प्रगल्भतेकडे घेऊन जाणारं शिक्षण असतं आणि माणसाला योग्य ते शिक्षण त्याच्या उद्धारासाठी कदापि मिळता कामा नये अशी जी रचना त्यांना करावायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या देशातील ब्राह्मणवादी सत्ताधारी लोक हे आपली वाटचाल मोठ्या वेगाने पुढे करत आहेत. बाबासाहेब Ambedkar म्हणतात, ज्ञान व शस्त्र या दोहोंच्या बळावरच क्रांती होत असते. कोणत्या दोन गोष्टी? एक तर ज्ञान आणि दुसरा शस्त्र. आता तो काळ राहिलेला नाही की आम्ही शस्त्राच्या बळावर क्रांतीची भाषा करू, आणि तसंही आम्ही बुद्धाचा मार्ग अंगीकारणारे लोक आहोत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा आमचा मार्ग आहे. रक्ताचा एक थेंबही न सांडवता दीक्षाभूमीवरून बाबासाहेब आंबेडकरांनी जगातली आधुनिक काळातली सर्वश्रेष्ठ क्रांती करून दाखवली आहे. तर, तर त्याच्यामुळे हा जो दुसरा जो ज्ञानाचा जो मार्ग आहे, शस्त्राचा मार्ग वगळून हा जो ज्ञानाच्या आधारित क्रांतीचा जो मार्ग जो बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तमाम अनुयायांना दाखवला, या मार्गावरून या देशातील बहुसंख्याक शोषित, पीडित, वंचित, पददलित लोक त्याचा अंगीकार करून स्वतःचा उद्धार करता कामा नये, यासाठी वेळोवेळी त्यांना जे जे अभिप्रेत आहे की जेणेकरून यांचं खच्चीकरण होईल आणि स्वातंत्र्य, समता आणि मैत्रीच्या तत्वांना अवरोध निर्माण करता येईल असं कृत्य, असं कृष्ण कृत्य ते कायमस्वरूपी करत आलेले आहेत. बाबासाहेबांनी अगदी सोप्या भाषेमध्ये ब्राह्मणवाद म्हणजे नेमकं काय हे जे मांडलं ते ते म्हणतात की स्वातंत्र्य, समता व मैत्री या तत्वांना नाकारणारी प्रवृत्ती यांचा अभाव म्हणजे ब्राह्मणवाद होय. त्याच्यामुळे या देशामध्ये मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ही जी तीन तत्व या देशामध्ये माणसा माणसामध्ये, समाजामध्ये, देशांतर्गत जे रुजवून लोकांनी आपापला उद्धार केला पाहिजे, त्या अनुषंगाने बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जी दिलीत त्यालाच नेमका कसा छेद देता येईल हे यांच्या या अशा आरटीईच्या विरोधात आता जे त्यांनी शिक्षण हक्क कायद्याच्या विरोधात जे काही त्यांचे आता उपद्व्यापी ब्राह्मणी षडयंत्र सुरू आहे त्यातून दिसतं. समतेचं जे तत्व आहे ते तत्व असं म्हणतं की शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा या देशातील तमाम भारत तमाम शोषित पीडित आणि मागासलेल्या लोकांचा सुद्धा तेवढाच त्यांचा उद्धार झाला पाहिजे, एकाच पातळीवरून ते पुढे गेले पाहिजे. पण एकीकडे गरीब अत्यंत गरीब, श्रीमंत अधिकाधिक श्रीमंत होत आहेत आणि ही जी इनइक्वॅलिटीची जी, जी दरी आहे म्हणजे पराकोटीची विषमता या देशामध्ये एकीकडे जे वेगाने पाऊल पुढे टाकते आहे, अशा परिस्थितीमध्ये शिक्षण म्हणजे जे शिक्षणासाठी अक्षरशः त्याचं बाजारीकरण करून सर्वसामान्य लोकांना शिक्षण घेताच येऊ नये अशी जी यंत्रणा या देशामध्ये राबवण्यात येत आहे याला वेळीच आळा घालणं हे एक सुजाण नागरिक म्हणून प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. मी भारतीयाचं कर्तव्य यासाठी म्हणतोय की बाबासाहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे की या देशातला नव्हे तर या समाजातला प्रत्येक माणूस हा एकमेकांशी जुडलेला आहे. त्याच्यामुळे मूठभर लोकांना असं वाटत असेल की आमचं हे काय अडवू शकतात, आमचं आमचं हे काहीच वाकडं करू शकत नाही, त्यांना ही खबरदारीची सूचना आपण दिली पाहिजे की असे अशा तुम्ही भ्रमात गाफील राहू नका. समाज म्हटला की प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसाशी निगडीत आहे. अल्पसंख्याक लोक ही एक स्फोटक शक्ती असते. असंतोषाची बीजे याच्यामध्ये जर तुम्ही अधिकाधिक जर तुम्ही वाढीस जर तुम्ही जर अशी जर घातली यांच्यातली बीज तर कधीही ही अल्पसंख्याक जी की जो समाज असतो ती अगदी क्रांतिकारी पावलं उचलू शकतात आणि ते या देशाला घातकही ठरू शकतं. त्याच्यामुळे अल्पसंख्याक ही जी स्फोटक शक्ती आहे यांना कायमस्वरूपी विश्वासात घेऊनच त्यांचं हक, त्यांचे हक्क, अधिकार, त्यांचा उद्धार कसा होईल या दृष्टीने सरकारने कायमस्वरूपी प्रयत्नशील असलं पाहिजे. आपण जे बघतो या देशामध्ये मानवी जीवनाचे जे भौतिक प्रश्न आहेत, भौतिक प्रश्न सोडविण्यासाठी आपण या देशांतर्गत एक राजकीय व्यवस्था स्वीकारलेली आहे पार्लमेंटरी डेमोक्रेसीच्या माध्यमातून. पण होत काय आहे की आम्ही ज्यांना हा हक्क बहाल केला, जो अधिकार बहाल केला की आमच्या वतीनं तुम्ही निर्णय घ्या. आम्ही संसदेत माणसं पाठवतो म्हणजे काय करतो, प्रतिनिधी पाठवतो म्हणजे काय करतो, माझ्या उद्धाराचे कायदे, माझ्या उद्धाराचं काय आहे ते माझं मत तू तिथून संसदेमधून मांडून कायदे कर, त्याची अंमलबजावणी करण्याकडे तू वाटचाल कर. ही जी यंत्रणा आम्ही जी स्वीकारलेली आहे त्या यंत्रणेकडे अत्यंत गांभीर्याने आपण लक्ष दिलं पाहिजे. होतं काय की नेमकं जिथे दुखणं आहे, म्हणजे आंबेडकरवाद म्हणजे काय, तो सोप्या शब्दामध्ये दुःख, दुःखाचा शोध घेणे आणि त्या दुःखातून मुक्ती मिळवणे. म्हणजे एकीकडे प्रश्न आणि दुसरीकडे उत्तर, प्रश्न शोधणे आणि सोबतच उत्तरही देणे.
नुसतं प्रश्नावरच आपण तेथवरच गाडी थांबवता कामा नये. प्रश्नांचा वेध घेणे आणि त्याचं योग्य निदानही देणे. या देशामध्ये आमचे जे प्रश्न आहेत, बहुसंख्याकाचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं निदान कसं होईल या दृष्टीने सुद्धा आपण आपली वाटचाल केली पाहिजे. आपले जे काही जीवन मरणाचे जे भौतिक प्रश्न आहे हे सगळे राजकीय व्यवस्थेमार्फतच कार्यान्वित होत असतात, गव्हर्न केले जातात. बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेला शब्द गव्हर्निंग प्रिन्सिपल्स असं म्हणतात. तर त्याच्यामुळे कोणत्या गव्हर्निंग प्रिन्सिपल्स नुसार आम्ही आमचं जीवन गव्हर्न झालं पाहिजे, आमच्यावर कोणत्या तत्वांनी अधिनियम अधि-, अधिशासन केलं पाहिजे, कोणत्या प्रिन्सिपल्सद्वारे आमचा उद्धार होईल असं सरकारने आपलं पाऊल टाकलं पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळं अगदी आखून दिलेलं आहे. प्रश्न असा आहे की आम्ही अल्पसंख्याक असल्यामुळे आमचे हक्काचे जे प्रतिनिधी, आमचं मत मांडणारे प्रतिनिधी जे आम्हाला अभिप्रेत आहेत ते तिथे आपल्याला दिसत नाही. याला अनेक कारणं आहेत. बाबासाहेबांच्याही काळात तसंच होतं. बाबासाहेबांनी चळवळ जेव्हा चालवली तेव्हाही काही काही बहुजन समाज काही आमच्यासोबत नव्हताच. अस्पृश्य ज्याला म्हटलं जात असत, ज्याला नंतर संविधानिक भाषेमध्ये मग शेड्यूल कास्ट म्हटलं गेलं, बाबासाहेबांनी तेच त्यांच्या सोबतीला होते. म्हणजे युद्ध तर लढायचं आहे, हक्क सगळ्यांसाठी उपलब्ध करून द्यायचे आहे, पण कोणाला ना कोणाला तरी पुढाकार घ्यावाच लागतो. आणि निश्चितच बाबासाहेबांच्या अनुयायांनी तो कायमस्वरूपी पुढाकार घेतला. आणि बाबासाहेबांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने हे जे राजकीय व्यवस्थेचे जे प्रश्न आहेत, हे जे पोटापाण्याचे जीवन मरण्याचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना धरून आम्ही सभागृहामधून आमचं मत कसं मांडता येईल या दृष्टिकोनातूनच आमचे कायमस्वरूपी प्रश्न बाबासाहेबांनी उचलून धरले होते. ज्याला पुणे करार काय आहे तो म्हणजे राजकीय प्रश्न मांडण्यासाठी जे सभागृह आहे तिथे पोहोचण्याची आमची यंत्रणा कशी असेल त्याच्यासाठीच ना. आज आमचे प्रश्न आम्ही चौका चौकात तिकडे तिकडे आंदोलन निदर्शने करून करतो आहोत निश्चितच, कारण जेव्हा न्याय मिळत नसतो तेव्हा जे जे मार्ग आहेत त्या त्या सबंध मार्गाने आपण आपले प्रयत्न करावेच लागतात. पण मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या तमाम अनुयायांनी एक दिलाने एक मताने आमचे नेमके प्रश्न काय आणि त्यांची नेमकी सोडवणूक कशी होते याच्या मार्गाने आम्ही आमचा प्रयत्न सुरू केला पाहिजे.
आज सगळीकडे रोष सगळीकडे आहे, परंतु जिथं औषध आहे आम्ही तिकडे त्या मार्गाकडे आम्ही विचार करत नाही. आम्हाला वाटतं नाही ते ते औषध आमच्या एकट्याच्याने होणार नाही. आम्ही आम्ही संख्येने कमी आहोत. संख्येने कमी तर भीमा कोरेगावच्या त्या लढाईतही तर संख्येने कमीच होतो ना. बाबासाहेब म्हणतात खरे बळ हे समुच्चयात नसून निश्चयात असते. हे जरी एवढे असतील पण एका निश्चयाचे आहेत. निश्चय जर मजबूत असेल मी म्हणेल तसं घडवून आणेल, मी म्हणेल तसं करून दाखवीन. बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे मार्ग जे दिलेत या मार्गाने आपण सगळं आपली वाटचाल केली पाहिजे. आपला महाराष्ट्र राज्याचा बजेट चार लक्ष पाचशे बावीस कोटींचा, सॉरी सहा लक्ष पाचशे बावीस कोटींचा, त्याच्यापैकी जेमतेम चार पॉईंट तीन टक्के म्हणजे शंभर रुपयातले इनमीन चार रुपये ते तुमच्या याच्यासाठी तुम्ही तुमचं काय करायचं ते करा म्हणून म्हणतात. कायदेशीररित्या ते पंधरा टक्के यायला हवं अनुसूचित जातींचं, बौद्धांचं, सगळ्यांचं मिळून. हे काय लावलंय? कोट्यवधी रुपयांचा जो म्हणजे मानवी जीवनाच्या उद्धाराचं बाबासाहेबांचं एक अत्यंत महत्वाचं विधान आहे. स्वातंत्र्याचं मोजमाप हे आर्थिक आहे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या किती स्वतंत्र आहात त्याच्यावर ते सगळं डिपेंड करतं. दुःख म्हणजे आम्ही बुद्धाचे अनुयायी, दुःख आणि दुःखमुक्ती या दोन्ही दृष्टिकोनातून विचार करणारे. हे जे दुःख म्हणजे काय, तर बुद्धाने सुद्धा याची व्याख्या केली की दुःख म्हणजे गरिबी, दुःख म्हणजे दारिद्र्य. या दारिद्र्यातून मुक्ती मिळवणं हे जर आमच्या जीवनाचं जर ध्येय जर राहत नसेल तर आम्ही कसले बुद्धाचे अनुयायी? आमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे दुःख, दारिद्र्य, गरिबी, दरिद्री याला कारण या देशातलं सत्ता कारण आहे. म्हणजे जिथे आम्हाला पंधरा टक्के मिळायला हवे होते आमच्या उद्धारासाठी, तिथे ते तुम्हाला चार टक्के आणि तेही बरोबर पोहोचतात नाही पोहोचतात याचा काही हे दूरदूरपर्यंत एक त्याचं नाव दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण अत्यंत गांभीर्याने विचार करून आपण आपली वाटचाल केली पाहिजे. मला वाटतं Samata Sainik दलाने हा जो मार्ग हे म्हणजे धरणं निदर्शनं करून सरकारच्या हे लक्षात आणून देतात की आम्ही सुद्धा आहोत, तुम्हाला तुमच्या या अशा छुप्या षडयंत्रांना आम्ही बळी पडणार नाही, आम्ही हे तुम्हाला टिकसूनपणे सांगतो आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत याला विरोध करत राहू आणि न्याय मिळवण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला आपली वाटचाल करायला सांगितली त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक महत्त्वाची एक बाब आता इतक्यात माझ्या वाचनात गेली, ती वाचून दाखवतो आणि मी थांबतो. ती अशी की सरकार नावाची ही जी यंत्रणा आहे ती काय करू शकते त्या दृष्टिकोनातून संजीव चांदोरकर सरांनी एक लेखन केलंय, ते मला फार आवडलं. ते त्यांनी असं वाटत होतं मला की जणू काही माझ्या मनातले विचार ते मांडतायत. ते म्हणतात, ते काय म्हणतात, त्यांनी ठरवले तर, त्यांनी म्हणजे कोणी? जे सत्तेत बसलेले आहेत त्यांनी, सरकार, त्यांनी ठरवले तर तर ते राष्ट्रीय विमानतळाला काही दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय विमानतळ करू शकतात. आता ते गुजरातला केलं होतं. त्यांनी ठरवले तर ते काय काय करू शकतात मी तुम्ही लक्षात घ्या. त्यांनी ठरवले तर तर ते राष्ट्रीय विमानतळाला काही दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय विमानतळ करू शकतात. एखाद्या जागेला तात्पुरते स्मशान आणि एखाद्या जागेला तात्पुरता तुरुंग म्हणून घोषित करू शकतात. तुम्हाला वाटत असेल आपण गरीब आहोत, पण तुम्ही गरीब आहात की नाही हे ठरविण्याचा अधिकार त्यांना आहे. तुम्हाला वाटत असेल की घाम गाळून, मग पुढे घाम गाळून त्या घामाचे दाम म्हणून जी नोट आपण प्राणपणाने आपल्या खिशात जपतो त्याला ते कागदाचा तुकडा म्हणून घोषित करू शकतात. त्यांना तो अधिकार आहे. बेकायदेशीर बांधकामाला कायदेशीर करू शकतात. पूर्वलक्षी प्रभावाने काहीही नियमित करू शकतात. कोणाच्या खिशातून पैसे काढायचे आणि कोणाच्या खिशात घालायचे हे ते ठरवू शकतात. कोणाची किती कर्जे माफ करायची, कोणाला कशावर किती कोणता टॅक्स लावायचा हे ते ठरवू शकतात. तुमच्या श्रमाचा, तुम्ही बनवलेल्या वस्तूचा, तुमच्या जमिनीचा भाव ते ठरवू शकतात. जन्म घेताना तुम्ही स्वतः न निवडलेला धर्म आणि जातीचं समाजात काय स्थान राहील हे ते ठरवतात. तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, तुमच्या उद्धाराचे कायदे करायचे नाही करायचे, तुम्ही कोणत्या धर्माचे, हे ते ठरवू शकतात. कोणत्या राष्ट्रांबरोबर व्यापार करार करून तुम्ही बनवत असलेला वस्तुमाल, तुम्ही पिकवत असणाऱ्या शेतीमालाला नवीन स्पर्धक तयार ते करू शकतात. देशद्रोही कोण हे ते ठरवू शकतात. रेषेच्या आत म्हणजे बरोबर आणि रेषेच्या बाहेर म्हणजे चूक असं जर असेल तर रेषा कुठे काढायची हे ते ठरवू शकतात. आणि आधी काढलेली रेषा जर कोणी काढली असेल तर ती रेषा कधी बदलायची याचा अधिकार फक्त त्यांच्याकडे असतो. शेवटी त्यांनी मग त्या लेखकांनी शेवटी मग ते तरुणांसाठी एक महत्वाचा मुद्दा मांडलाय, तो असा की शासन संस्थेचे एकमेव व द्वितीय अधिकार जाना, सत्ता कारणापासून दूर राहू नका. तुम्हाला भलेही सत्तेत जावेसे वाटत नसेल, फाईन, बरं आहे, पण सत्तेबद्दल तुच्छता भाव बाळगू नका आणि तो पसरवूही नका. तुम्ही भले स्वतःला आयुष्यभर स्वच्छ नैतिक ठेवायचे ठरवले असेल, पण त्यासाठी किमान जिवंत तर राहायला हवे ना. जिवंत राहायला हवे की नको? तुम्ही जिवंत राहायचे की नाही हे देखील सत्ता ठरवत असते.
आपल्याला शासन संस्था ताब्यात घ्यायची आहे हे एकदा का जर का आकळले, याचं जर का एकदा आकलन झालं की आपोआप ती मग आपल्या छोट्या छोट्या तुकड्यां तुकड्यातून राहुटीतून ते घेता येणार नाही. मग हे आपल्याला कळा, हे याचं आकलन व्हायला लागेल. मग अशा शेकडो छोट्या छोट्या राहुट्यांचा फोलपणा कळेल आणि मग आपल्याला वाटेल की एक जिनसीपणाची मग प्रक्रिया सुरू होईल की आपण एक संघ झालो पाहिजे, एका मार्गाने गेलो पाहिजे, युनायटेड झालो पाहिजे, ही प्रक्रिया सुरू होईल. चळवळीला शेकडो राहुट्यात विखुरलेले हे विखुरलेले राहणे परवडू शकते याची मुळे सत्ताबद्दल तुच्छता भावात आहे. जेवढ्या तुच्छता भावात आम्ही बाळगू तेवढं त्या सत्ताधाऱ्यांचं ते फायद्याचं आहे आणि ते सर्वकष बनण्याची मुळे हे त्यांच्या सत्ताकांशी असण्यात दडलेली आहे. सांगायचं तात्पर्य असं की आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत, बाबासाहेब Ambedkar आंनी मद्रासला जे वाक्य जे बोलले ते काय म्हणतात, Politics must be, politics shall be the life blood of the scheduled caste people. तो आमच्या ते जीवन मरणाचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न आमच्या जीवन मरणाचे आहे आणि हे राजकीय आहेत. त्याच्यामुळे या राजकीय प्रश्नांचं उत्तर राजकीय स्वरूपामध्ये आम्हाला कसं देता येईल हा याचं आकलन किंवा या परीने आमची ज्या दिवशी वाटचाल होईल, मला वाटतं निश्चितच सरकारला सुद्धा घाम फुटल्याशिवाय राहणार नाही आणि ते विचार करतील की आता यांच्यामध्ये ही जनजागृती झालेली आहे. आणि Samata Sainik दलाला तर बाबासाहेबांनी सांगितलेलंच आहे की जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा. आपण जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवूया आणि सरकारला वेळोवेळी त्यांच्या अन्याय अत्याचाराची आपण जाणीव करून देऊ आणि आम्ही आपल्या न्याय व हक्कांसाठी लढत राहू. एवढं आपल्या पुढे इथे मी आपल्या सोबतीने उभं राहून सांगू इच्छितो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचा आभारी. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.